ऐसे भीमटों और नीलटों से पूछना चाहती हूँ कि एक वाक्य तुम लोग एक जो बाबा भूतनाथ थे संविधान के कंपाइलर,
संपूर्ण भारतीय स्त्रियासाठी कोड बिल सुरुवातीला पास नाही झालं तर बाबासाहेबांनी त्याच महामानवाने मंत्रिपदाचा त्याग केला. जय भीम, जय संविधान. कुठे बाबासाहेब आणि कुठे हे लालचे लोक? बाबासाहेब संपूर्ण स्त्रियासाठी मंत्रिपदाचा बाबासाहेबांनी त्याग केला. या लोकांना एवढे म्हणजे गेलेले लोक आहे का सामान्य, ज्यांना राजकारणातला र आणि समाजकारणातला स नाही समजत, ते लोकसुद्धा यांच्या अशा वागणुकीवरून यांना शिव्या घालतात की बाबा तुमच्या ज्यानं सांभाळला नाही हो, तुम्हाला नाही त्याच्यातलं समजत तर सोडा, खुर्ची सोडा, तुम्ही ते राजकारण सोडा. पण एवढे लालचे लोक काय यांच्यावर किती आरोप आरोप करा, किती जनता बोंबला, हे काय खुर्चीला सोडायला तयार नाही हे लोक. आणि कुठे बाबासाहेब, राजकारण तर बाबासाहेब पाहिजे तेवढी कमाई केली असती राजकारणात, पण बाबासाहेबांनी मुळीच राजकारण म्हटलं ना का संपूर्ण भारतीय स्त्रियांसाठी बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा त्याग केला, साधी गोष्ट नाही, भल्यासाठी त्याग केला. कारण का हे माझ्या माय बहिणीच्या अधिकारासाठी, संरक्षणासाठी हे बिल आहे, हिंदू कोड बिल. हे जे सनातनवाल्या ज्या महिला आहे ना, त्यांना जे अकलीचा पत्ता नाही, जे की आता एक मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि ते सगळ्या संपूर्ण आपल्या सोशल मीडियावरती बाई व्हायरल होत आहे. तसे तिच्यावर आहे ना खूप सारे प्रत्येक ठिकाणी गुन्हे नोंद झालेले आहे. अशा ती बाई आणि अनपढ नाही आहे, पण तरीही तिला एवढूसा अकलीचा पत्ता नाही की बाबासाहेबाविषयी ती गरळ ओकत होती. बाबासाहेबाला काय म्हणत होती माहिती आहे? भूतनाथ. बाबासाहेबाच्या अनुयायाला काय म्हणत होती? भीमटे. आणि आपले जे शूरवीर आहे भीमा कोरेगावचे, त्यांना काय म्हणत होती? ही बेअकली बाई की ढाय ढाय फुटकी इंसान. म्हणजे तिला एवढीशी लाज शरम नव्हती की ज्या महामानवाने आमच्यासाठी, आमच्या संपूर्ण भारतीय स्त्रियासाठी, त्याच्यामध्ये त्या महामानवाने कुठलाही भेदभाव न करता संपूर्ण भारतीय स्त्रियासाठी कोड बिल सुरुवातीला पास नाही झालं तर बाबासाहेबांनी त्याच महामानवाने मंत्रिपदाचा त्याग केला. ही पागल मूर्ख बाई आहे ना त्या बाबासाहेबाविषयी बरळत होती. आता माफीचे जरी व्हिडिओ मागितले पण तिच्यामध्ये ती एक आहे ना गुरमी दाखवते, तिच्या ह्याच्यात ती आहे ना लाज शरम दाखवतच नाही. माफीचा.
मैं क्षमा प्रार्थी हूँ, ऐसा मेरा कोई इंटेंशन नहीं था आप लोगों को ठेस।